नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि गारव्याची वगैरे सिरीज चालू आहे, लग्नाचं सीझन आहे, लगीनघाई चालू आहे आणि आत्ता माझ्याकडे पत्रिका द्यायला लाडू चिवडा वगैरे सगळं देण्यासाठी आले भाऊ आणि वहिनी वगैरे. दाखवते तुम्हाला. चहा घ्या छानपैकी. <laughs> मी उद्या येणार आहे. मस्त मस्त आवरून आलेत छान छान. मस्त असं पत्रिका द्यायला सगळे फिरायला लागलेत आणि काळजी घ्या, पाणी बिणी भरपूर प्या. <laughs> चला. आनंद माझा लहान भाऊ पाणी पितोय आणि इथं अक्षदा आणि पत्रिका वगैरे आम्हाला दिलेल्या आहेत आणि लगेचच ते दुसऱ्या गावाला जाण्यासाठी निघणार आहेत. खूप धावपळ चाललेली आहे, थांबायला सुद्धा वेळ नाही. चहा फक्त घेतलेला आहे त्यांनी. आणि सकाळी सकाळी अगदी साडेसातच्या दरम्यान माझ्या इकडं आलेले ते आणि आम्हाला पत्रिका दिल्यानंतर ते दुसऱ्या गावाला जाणार आहेत. तर आम्ही त्यांना बाय बाय केलं. आणि हॅलो नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज छान अशा हस्तकलेच्या वगैरे वस्तू बघायला चाललो आहे आणि गृहसजावटीच्या काही वस्तू बघूया, काही आवडलं तर नक्कीच मी आणणार आहे. तर चला स्टे ट्यून, कंटिन्यू राहा आणि व्लॉगमध्ये शेवटपर्यंत असेच बघत राहा. चला माझ्यासोबत तुम्हीसुद्धा येत आहे प्रदर्शन बघायला. लग्नासाठीची पत्रिका आणि आम निमंत्रण आमंत्रण जे काही आपण म्हणतो ते रीतसर पद्धतीनं आम्हालासुद्धा इथं आलेलं आहे आणि गावीसुद्धा सगळ्यांना घरच्या लोकांना आमंत्रण दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आजचा व्हिडिओ आहे, अगदी छोटासा मी बनवलेला आहे. दोन व्हिडिओ एकत्र केलेले आहेत कारण खूप वेळ माझ्याकडे तेवढा नाही आहे व्हिडिओ करण्यासाठी आणि ज्या काही क्लिप्स असतील त्या थोड्या थोड्या अशाच मी जोडत जाणार आहे इथून पुढं. होप सो तुम्हाला आवडतील. आजचा हा व्हिडिओ एकदम छोटासा मी केलेला आहे. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर कमेंट करून सांगा, म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत जाईल. आणि आपली लग्नाची सिरीज आजपासून स्टार्ट होईल. मी उद्या गारवा घेऊन जाणार आहे, तर गारव्याचा व्हिडिओसुद्धा मी तयार केलेल्या गारव्याचा व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. स्टे ट्यून, कंटिन्यू राहा आणि कनेक्ट राहा. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्यासोबत अजून जास्त सबस्क्रायबर्स जोडले जातील. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आपले आवडत असतील तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.